आ गया, आ गया, मेरे यूट्यूब का पेमेंट फायनली आ गया. हाय, हॅलो, नमस्कार महाराष्ट्र, welcome back to my channel Shri Swami Samarth. तर बघू शकता तुम्ही, तर माझा जुना फोटो आहे, my princess first birthday celebration, first birthday सेलिब्रेशनचे photo आहेत, ओल्ड मेमोरीज. तर हे माझे ओल्ड एअरिंग आहेत, second tops, जे की आता मी काढून टाकले. तर जुने म्हणजे मला ते डिझाईन आवडणं चालते. मी खूप दिवस झालं वापरून बसले. मी शॉर्ट वेल वापरले, लाँग वेल, सुई दोरा, सगळे सगळे कानातले वापरून बसले. मग त्याच्यामुळं मला काहीतरी वेगळं करायचं होतं, असं डिफरंट असं करायचं होतं. तर मग काय, तर मग मी सगळे काढून टाकले आणि त्याला मोडीत घातले. आणि मग लाडक्या बहिणीचा हप्ता सुरू झाला मस्तपैकी मला. तर मला काय नाही, दोनदा तीनदाच हप्ता आला मला. तर काय कारणास्तव हप्ता झाला बंद. आता काय माहीत मला कशामुळं बंद झाला, पण झाला बंद. तर हे काही माझ्या लग्नाला 1-2 महिने झाले ते तवाचा फोटो आहे. आणि आम्ही भोगावला गेलतो दर्शनासाठी, तवाचा फोटो आहे. बघा माझी तब्येत त्याच्यामध्ये किती मस्त आहे आणि माझे मिस्टर बघा किती क्यूट दिसत आहे त्याच्यामध्ये. बरं जाऊ दे, जास्त बघू नका, नजर लावसाल माझ्या नवऱ्याला. तर मी आता नाही का दिवाळीला भाऊ पाडव्याला, सॉरी, पाडव्याला कानातले घेतले तर माझ्या नवऱ्याकडून. आणि माझ्या प्रिन्सेसचा फोटो आहे. बघा मी काजळ किती छान लावत होते माझ्या प्रिन्सेसला. आणि मी मस्तपैकी छान second tops घेतले, ते मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. कसे वाटले कसे नाही नक्की कमेंट करून सांगा. जर का तुम्हाला पण घ्यायचे असले तरी तुम्ही कमेंट करा, कारण की हे स्टॉक माझ्याकडे अवेलेबल आहे. माझा भाऊ स्वतः तयार करून देतो, स्वतः बनवतो. धनुष्यबाण कमान, सिडको, DBS Dahale बंधू सुवर्णकार, सिडको धनुष्यबाण कमान. तर तुम्हाला कसे पाहिजे कसे नाही, तुम्ही कोणते पण फोटो दाखवले तसे ते कानातले करून देतात माझे भाऊ. आणि मला काय यूट्यूबचा पेमेंट आला नाही, काय नाही. माझ्या नवऱ्यानं स्वतःच्या कष्टाच्या पैशावर, स्वतःच्या हिमतीवर मला कानातले घेतलेले आहेत. आणि माझ्या भावानं त्याच्यामधले 2 जोडं घेतलेले आहेत आणि बाकीचे 2 जोडं माझ्या मिस्टरांनी घेतलेले आहेत. आणि 7,000 माझे बॅक ठेवलेले होते मी लाडकी बहीण योजनाचे, लाडक्या बहिणीच्या योजनाचे. तर लाडक्या बहिणीच्या योजनेचा कोणी कोणी लाभ घेतला आणि कोणी कोणी त्या पैशाचं काय काय केलं सांगा. वाटलं तर सांगा, नाही तर सांगू नका, तेवढी काय तुम्हाला बळजबरी नाही आहे. फक्त शेअर करा काय केलं काय नाही. मी तर शेअर केलं बाबा, मी 7,000 माझे जमा झालते ते मी टाकले याच्यामध्ये कानातल्यामध्ये. आणि माझ्या मिस्टरांनी काय टाकले, माझ्या भावानं काय मला दिले. तर कसा वाटला कसा नाही आजचा ब्लॉग नक्की कमेंट करून सांगा. आम्ही होलसेलमध्ये गेलतो मस्तपैकी कानातले घेण्यासाठी. तर भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. नक्की कमेंट करून सांगा आणि माझा नवीन स्टॉक कसा वाटला कसा नाही नक्की कमेंट करा. Okay, bye.